प्रकाश भाऊचे, साजिद भाईचे, दोघांची
काही हरकत नाही, सांगा कधी काही असलं तर.
फक्त संजय गायकवाडचा नाही.
काहीच भेटत राहू, काय असलं सांगा. नाही ते नाही म्हणतात. दोन ऑप्शन जे दिलेले आहेत त्याच्यापैकी एका ऑप्शनमध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्यालाच हे करायचं आहे. एक युनिफाईड पेन्शन स्कीम, एक आपण UPS जे सांगितलेलं आहे ते, किंवा आपला GPS आहे, या दोनपैकी एक आपल्याला घ्यायचं त्यांनी सांगितलं. जुनी पेन्शन लागू करणार नाही, हे क्लिअरच भूमिका शासनाने आता केलेली आहे. ठीक आहे, आपला लढा सुरू आहे, आपण दर अधिवेशनात आम्ही मांडणी करतो. आता ते 26,000 कर्मचारी जे होते 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे लागलेले, पण ते शिक्षक कर्मचारी आहे, तुमचा काही त्यामध्ये विषय नाही आहे. ते शिक्षक कर्मचाऱ्यांची एक केस सुरू आहे सुप्रीम कोर्टामध्ये, सरकारने त्याच्यामध्ये जे काही ॲफिडेविट द्यायचं आहे ते दिलेलं आहे. तुमचा विषय म्हणजे तुम्ही ते 2005 नंतरचेच आहे, तर त्यामुळे शासनाचं ते धोरण आता त्यांनी क्लिअरच केलेलं आहे. सध्या शासन जे आहे ते आम्ही
दोन भरले आहे आणि एक वॅकन्सी.
होतच होते.
अच्छा
सेम आता आपल्या कुठे आता जनरल मेडिसिनला असोसिएट प्रोफेसर 6 पाहिजे रिक्वायर्ड NMC प्रमाणे 6 पाहिजे आहे, आमच्याकडे एकच आहे आणि सँक्शन 3 पोस्ट आहे आणि परत तीनपैकी 3 भरल्यामुळे इथे 0 आहे असोसिएट प्रोफेसर.
एकच आहे.
ठीक आहे, कॅन्सल.
पण मग आता हे जर भरलेले आहे तर तुम्ही मग सुपर हे का नाही करत मग PG साठी
सर, आमच्याकडे इथचा पेशंट आमच्याकडला पेशंट परत इतका आहे आम्हाला नाही हे इथं आम्हाला युनिट पाहिजे सर, युनिट 6 पाहिजे आहे.
नाही, इथे PG का नाही सुरू
इथं आमचा युनिटचा प्रॉब्लेम आहे.
युनिटचा म्हणजे?
म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार जे युनिट असतात ना 1 2 3 4 ते युनिट्स नाही आमच्याकडे.
अच्छा, म्हणजे ह्या स्टाफमुळं तो प्रॉब्लेम नाही आहे.
हा मेडिसिन स्टाफ, मेडिसिनला युनिट कमी आहे ना आपल्याकडे, मेडिसिनला युनिट फॅकल्टी पण नाही आहे.
हो, फॅकल्टीज पण नाही. बरोबर सांग.
जनरल मेन जनरल मेडिसिन आणि काय नाही आपल्याकडे, सर्जरीमध्ये आपल्याकडे PG नाही आहे आणि जनरल मेडिसिनमध्ये नाही.
2 मिनिटं सांगू, इकडे पहा बरं.
ऑर्थोमध्ये पण नाही.
ऑर्थोमध्ये पण नाही,
श्याम सापले.
ऑर्थोपेडिक्स वाटलं नाही. अँजिओप्लास्टी पेशंट जिथे आमच्याकडे आला की सुपरमध्ये चेक करतो, बाहेर चेक जातो किंवा तो नसतात. जिथे MPJY योजना चालू आहे तिथे लागतो, कारण इथं येणारे 100पैकी 99% लोक गरीब राहतात, त्या सगळ्यांना MPJY लागू होतो.
पण आता प्रायव्हेटमध्ये ते
प्रायव्हेटमध्ये MPJY लागू असल्यामुळे ते तिथं चालले जातात, त्याच्यावर
बरोबर.
तिथे जातात ते,
तेवढा फरक पडत नाही.
बरोबर आहे. ती योजना असल्यामुळे आता तो लोड तुमचा कमी झाला.
ती आहे आभा आहे योजना, त्या योजना असल्यामुळे तेवढा फरक पडतो.
आणि त्याच्यामध्ये आत्ता मला आत्ता कळालं की 24 ऑक्टोबरमध्ये त्याच्यामध्ये आता हे केलंय म्हणून वाढवून दिलं म्हणतात त्यामध्ये सगळे
वाढवून दिलं.
हो, म्हणजे
चार्जेस. तो प्रश्न मीच मांडला होता हाऊसमध्ये.
पेमेंट वाढवून दिलं.
त्याच्या आहे की आणखीन बिमाऱ्या वाढवल्या त्याच्यामध्ये,
1.5 लाखाचे.
हां, आणि चार्जेसही वाढवले त्याचे,
नाही, पैसे वाढवून दिले.
चार्जेस वाढवून राहिले. म्हणजे एक अँजिओप्लास्टी 1,20,000, प्रायव्हेटला झालं तुम्हाला 3 लाख लागतात, मग
वाढवले
आता 5 लाख केले.
हे थोडे वाढवून मागतात, असं सुरू आहे.
दिले ना, ते वाढवून दिलेले आहेत त्यांचे.
तरी we are trying our level best to do the better, to give better services.
कारण चॅलेंजिंग आहे, एवढी गर्दी आहे आणि एवढं सगळं स्टाफ कमी असताना हँडल करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
नाही, आता बोलायचा एक विषय असा झाला होता की आता उदाहरणार्थ आमच्याकडे 477 बेड आहे. मेडिसिनला एका वार्डमध्ये आमच्याकडे 30-40 बेड आहेत. दादा भलतडे नका करू. <laughs> बस.
नाही.
नाही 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 नाही, तुम्ही ते.
या हॉस्पिटलला आज आपण भेट देऊन या ठिकाणी जे काही ज्या काही अडीअडचणी आहे दवाखान्यामधल्या, कर्मचाऱ्यांच्या विशेषतः संदर्भातल्या, कर्मचाऱ्यांचे जे काही प्रश्न असतात त्या संदर्भातल्या, या सगळ्या जाणून आज या ठिकाणी घेतल्या आणि निश्चित येणाऱ्या अधिवेशनामध्ये मंत्री महोदयाशी या संदर्भामध्ये चर्चा करून या अकोला विभाग, अकोल्याच्या या GMC general medical कॉलेजमध्ये जे जे पोस्ट वॅकंट आहे त्या कशा लवकरात लवकर भरल्या जातील हा प्रयत्न आपण निश्चित येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.